पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालयातील सोळा हरणांचा मृत्यू झाल्यानंतर प्रशासनाला जाग आली आहे. संग्रहालयामध्ये इतर प्राण्यांचा संपर्क टाळण्यासाठी हरणांना क्वारंटाईन केलंय आणि याशिवाय खंदक परिसरामध्ये निर्जंतुकीकरण करण्यात आलंय. पुण्याच्या कापूरहोळमधील पडीक बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर एका व्यक्तीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. गणेश भोकरे असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. संबंधित व्यक्तीच्या खिशात आधार कार्ड सापडल्यानं ओळख पटली आहे. मात्र आत्महत्येचं कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये. राज्य सरकारने दिव्यांगांना महिना एक हजार रुपये पेन्शन वाढ झाल्याने पुण्यामध्ये दिव्यांगांनी जल्लोष केलाय. या जल्लोषात दिव्यांग कल्याण आयुक्त देखील सहभागी झालेत. दिव्यांग बांधवांसाठी एक हजार पाचशे रुपये वरून दोन हजार पाचशे एवढं मानधन करण्यात आलंय. दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालयासमोर ढोल ताशा वाजवत आनंद व्यक्त केला. पुण्याच्या राजगड तालुक्यातील करंजावणे या गावातील शेतामध्ये दहा ट्रॅक्टर रुतलेत. भात लावणीसाठी चिखलणी करताना एक ट्रॅक्टर अडकला आणि त्याला बाहेर काढण्यासाठी मागे दहा ट्रॅक्टर आले होते आणि ते देखील या चिखलामध्ये अडकल्याचं पाहायला मिळालं. पुण्याच्या मुळशीतील कोळवण खोऱ्यामध्ये कृषी विभागाकडून यांत्रिक पद्धतीने भाताची लागवड केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचा मजुरांवर होणारा खर्च वीस हजारांनी कमी झालेला आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या उत्पन्नातही वाढ होणार आहे. पुण्यात हडपसर स्थानकावर रविवारी मेगा ब्लॉक आहे. हडपसर सॅटेलाइट टर्मिनलच्या विकासाचं काम सुरू आहे, त्यामुळे अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या, तर काही गाड्या शॉर्ट टर्मिनेट करण्यात आल्याची माहिती मिळते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.